अहो
काय ग?
इकडे या. हे रात्रीचे भांडे पडले, कधी घासायचे? कधी घासायचे? उन्हाची तिरप पडली तरी तुम्ही झोपेतून उठले नाही. कधी घासायचे भांडे?
झोपच नाही झाली का माझ्या?
काय केलं रात्रभर?
काय केलं म्हणजे झोपलो होतो.
हा मोबाईल जरा कमी पाहायचा ना. चला हा घासा भांडे.
नाही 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 घासत.
काय नाही घासत मी खायचे वांदे करील, अजिबात खायला देणार नाही बरं का.
काऊन बरं?
काहीच करणार नाही.
काऊन काम नाही?
काम करायचं.
तू तू कशासाठी आहेस?
मी कशासाठी आहेस म्हणजे?
कशासाठी आहेस म्हणजे भांडे घासायचे, स्वयंपाक करायचं, जेवण करायचं, माणसाचं कामच असते तेवढं.
माणसाचं काम काय असते? खायचंच का नुसतं?
मग मग एरी कोण करणार आहे?
बायना करायचं, माणसानं खायचं. घासा भांडे. मी अजिबात स्वयंपाक करणार नाही.
नाही नाही, तूच करायचं. कर मुकाट्यानं.
मी करणारच नाही अजिबात.
काऊन?
काम म्हणजे
काऊन म्हणजे वाघाचे पंजे.
मला नाही करायचं.
तू मुकाट्यानं भाकरी कर, पटकन जेवण कर, भूक लागली मला.
आता मी मी तर काहीच काम करत नाही, काहीच करत नाही. माझं काय, मी तर डायटिंगवर आहे ना, मला काय करायचं? मी आहे डायटिंगवर. आता मी माझं जेवण करते, कोणी काही करा, मला काय करायचं? हाईट लय लहान आहे, हातावरही जात नाही तर स्टूल टाकावं लागते. काय नाही, मी माझं आता जेवण करते. कोणी करो का न करो, मला काय करायचं? भांडे घासा, आंघोळी करा, भाकरी करा, खा. कसं जेवण करतात मी पण पाहतो ना आता. हा ना, आता मी आहे अशी मजा आणतो याची. मला येड्यात करता का? भांडे घासत नाही, भांडे घासत नाही, कामाचा पत्ता नाही, नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल, रातभर दिवसभर, रातभर दिवसभर. माझं झालं जेवण. आता मी आहे डायटिंगवर, मला काय करायचं? भांडे घासा, आता जेवण करते, झोपते. बसा तिकडं कळमा करत. स्वयंपाक करा तुमच्या लेकराला.
काय ग तुझी बडबड सारखी सारखी?
आवाज खाली नाही करायचा.
स्वयंपाक करायचा का नाही तुला?
ही मा मी कशाला करू?
काऊन?
मी डायटिंगवर आहे, मला काय जेवायचं नाही.
आणि आम्हाला का उपाशी ठेवतं का मग तू?
करायचं आणि खायचं.
हे बघ बरं का, अशाला भांडणं वाढवू नको तू.
कोण वाढते भांडणं?
तू वाढवायली.
हा, मी नाही वाढत भांडणं.
हो, मी नाही म्हणजे काय?
तिकडे तिकडे तिकडं जा मम्मीच्या घरी.
इकडे कुठं? हो, मम्मीच्या घरी. तू काय आहेस?
मी काय मी काय होका नाही घेतला करायचा?
हो हो का नाही घेतला? जेवण करायला लागल म्हणजे करायला लागल.
करत नाही.
काऊन करत नाही?
काऊन म्हणजे मला काय मला काय खायचं थोडं?
काऊन म्हणजे? हो, लवकर आवर, भूक लागली इथं तर नऊ वाजले तर.
करत नाही. भूक लागली तर मी जेवण करायला लागली. तुम्हाला लागली असेल तुम्ही करून खा, मला काय करायचं नाही.
रोज डायटिंग चालू केली म्हणून असं का?
हो, झालं माझं जेवण तयार. आता मी जेवणार आहे. तुम्ही तुमचं
लय बडबड करते कडे लय का लय.
तोंड दिलं तर त्याचा उपयोग करायला लागला ना, का मुखच राहायचं?
काय काय उपयोग करायला लागला?
तोंड दिलं म्हणजे ते बोलायला लागलं ना.
मग काय सांगू नको तू मला, पटकन ये वाढून दे.
काय वाढून देऊ? स्वयंपाक गिपाक कोणा नाही केला इथं?
काही नाही. कोण नाही केला म्हणजे?
ओ डोकं खाऊ नका, जा तिकडं, तिकडे जा कुठं पण.
कुठं जायचं? कुठं नाही, मला इथं भा- भाकरी लागते म्हणजे लागते.
ही पिठाचा डब्बा, ती डुड्डी आणि ती तावा तिकडे आहे आणि ते करायचं आणि खायचं. मग नका डोकं खाऊ बरं. आणि मग डोकं पहिलेच दुखा लागला, डोकं खाऊ नका तुम्ही. मग मग जेवण करू द्या, डोकं नका खाऊ.
डोकं तरी आहे का तुझं? डोकं तरी आहे का तुझं?
ते काय आहे आज?
माझं जेवण आहे ते.
काय जेवण आहे? अरे रे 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 रे, बाईला ना, अरे या बाईला काही नाही माहितीये का? काहीच नाही. बाई लय पिशी झाली. मोबाईल, फक्त मोबाईल. काढा फोटो काढा.
ओ, हा फोटो माझ्या कोचला पाठवायचा.
बाप रे बाप, बाई तर लय आगाव आहे बरं ही. जरास.
तुम्ही कशाला आले फोटो मध्ये? माझ्या कोचला पाठवायचा, माझ्या कोचला. चला हो तिकडे, मधात तोंड घालायचं नाही, रट्टे घासाल नाही तर.
हो, तेवढंच राहिलं आता रट्टे खायचं.
अरे हे बा, मधात यायचं नाही हा? तुमचा चेहरा निघा लागला, मधात नाही यायचं. तुम्हाला समजत नाही.
काय रे बाळा?
शौर्य तिकडे होय, वर फोटो पाठवायचा आणि तिकडे. उठा लवकर,
ए, ते- ते- ते, चटके नको देऊ, नको देऊ, चटके नको देऊ.
उठा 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 मग उठा. हा इकडं इकडं वा. मला फोटो पाठवायचा, उठा.
लय हुशार असे तू.